हा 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 कसा लागला हा काय? या गाई जाणू आंबे खायला. मंडळी या आंबे खायला. काय अरे हळू रे.
नमस्कार मंडळी, स्वागत असा तुमचं आपल्या चॅनलवरती आणि मी Sevendra Manjalkar घेऊन आलोय तुमच्यासाठी अजून एक नवीन भन्नाट व्हिडिओ. तर मंडळी, आता सध्या गावामध्ये गरमी खूप वाढलेली आहे आणि आता सध्या एकतीस बत्तीस सेल्सिअस तापमान आहे सध्या गावाकडे. आणि आता मस्त सुट्टी होती आज, तर म्हटलं सर्व मु- आपली पोरं पण घरी होती, तर म्हटलं जाऊयात आपल्या व्हाळामध्ये आंघोळीला. चला तर आजचा आपला व्लॉग असणार आहे तो म्हणजे आपला उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये एक पोहण्याची मजा, त्यावर आपला आजचा व्लॉग असणार आहे. चला तर आता आपण जाऊयात आपल्या व्हाळामध्ये, आपल्या खाली वाडीच्या खाली म्हणजे धोपेश्वर मंदिराच्या इथे वरतीच आपलं एक कोंड आहे, लाव कोंड आपण म्हणतो त्याला. त्याला दाखवतो तुम्हाला खाली गेल्यावर, तिकडे आम्ही पोहायला जातो. चला तर, आणि मस्त दोन दोन तीन आंबे पण पाडलेले आहेत, त्याची व्हिडिओ तुम्हाला पहिल्यांदा बघायला मिळाली असेल ना, पहिल्यांदा ना, आता ह्याच्यानंतर बघायला मिळेल, कारण का पडतील की नाही पडतील ते आमच्या भर ह्याच्यावर नव्हते, कारण का खूप उंच होते. तुम्ही बघालच आत्ता लगेच थोड्याच वेळात तुम्ही बघालच. आणि आता इथे करवंद पण करवंद पण झाले नाही बघा, ते करवंदाचं झाड आहे. हे बघा इथे आता इथे आंबे आहेत आणि आता आम्ही जरा आंबे पाडवतोय, बघूया पडतायत का. हम्म. दगडी नाही आम्ही पाडवतोय, फक्त चार दगड घालणार नाही तर नाही. बस बस बस. हे बघा इकडे करवंदाचं झाड आहे, पण इकडे करवंदच धरले नाहीत, आपल्या शेताच्या साईडला तिकडे धरलेले आहेत. कधी गेलो तर तुम्हाला दाखवीन. तर आता आलोय आमच्या व्हाळामध्ये. चला, आपल्या पोराने सुरुवात पण केली. आणि आज थोडेच आहेत, एक दोन तीन चार पाच, पाचच जण आहेत आम्ही आज. कदाचित तुम्हाला शनिवारी खूप बघायला मिळतील, खूप जण बघायला मिळतील, कारण का आपली हनुमान जयंती आहे आणि त्यानिमित्त सुट्टी पण असेल. बघूया त्या दिवशी कोण कोण असतील नसतील. चला आजच्या आपल्या व्हिडिओचा तुम्ही आनंद घ्या. इकडे बघा आतू आंबा खातोय, मगाशी भेटलेला तो. ही जरा ही जरा वाट जरा अडचणीची आहे, त्यामुळे जरा मी व्हिडिओ बंद करतो, तिथे गेल्यावर सुरू करूया. तर काय आता फायनली आलोय आम्ही हॉळामध्ये. चला आता आता आंघोळीची मजा घेऊयात. आणि आज आपला गोप्रो आणला होता कशासाठी, तर पाण्यातले व्हिडिओ शूट करायला, पण ते आज त्याचा वरचा गोप्रो आणला, पण काय म्हणतात त्याला, वॉटरप्रूफ, त्याला जो वॉटरप्रूफ असतो ना वरचा वॉटरप्रूफ कॅमेरा ज्याने होतो तो काय वरची हे आणलं नाही, त्याचं कवर ते जर आणायला विसरलो. आणि आता इकडे हे बघा, इकडे कोण ही आपला लाव कोण आहे. आणि इकडे पावसाळ्यातून ना हे बघा इकडे खाली हे धूतपापेश्वर मंदिर आहे आणि त्याच्याच वरती हे आपलं आपली कोंड आहे. ह्या कुंडीमध्ये आपण आंघोळीला येतो. आणि जर का तुम्ही पावसाळ्यातून बघितलात ना तर हे सर्व इथून हे सर्व ना खूप पाणी असतं. तुम्ही जर धूतपापेश्वर मंदिराचा धबधबा बघितला असाल तर तुम्हाला लक्षात आलं असेल इकडे किती पाणी असतं ते. आणि आता बघा पाणी एकदम काहीच नाही, काहीच शिल्लक नाही.
स्टँडर्ड फक्त.
हं, काय काय दाखवता नवीन टेक्निक. <laughs>
मग दाखवू.
इकडे खाली धूतपापेश्वर मंदिर आहे,
जाऊ काय?
हे दत्त मंदिर. आणि आम्ही हे जिथे आंघोळी करतो तिथे हे.
मस्त होता मग आंबा. एक आंबा दोन्ही होते ते.
आंबा खाऊया.
चल ये.
तूच मी त्या दिवशी
आणि आता जसं की आम्ही दर दरवेळी प- पर्यात येताना आंबे घेऊनच येतो. म्हणजे रस्त्यात आता तुम्ही बघितला असाल मगाच्या व्हिडिओमध्ये की आम्ही आंबे पाडले नाही, पण आधी पाडलेले होते. आधी म्हटलं पाडूया, नंतर मग म्हटलं बघूया आधी पडतायत काय, नंतर त्याच्यानंतर व्हिडिओ शूट करूया. हे बघा, हे थांब थांब, हा असा आंबा होता आमचा. आणि आता ह्या आंब्याला जीक असतं ना, तर त्यामुळे तो असा घासावा लागतो.
सर्व ही होत
हा
काय घासताय तू? नाही, एवढा नाही आहे.
नाही घे, फोड त्याला.
किती नाही हा तुझी येणार होता.
अरे दगड घे,
मी आपली एक दगड आल.
पाण्यात सगळा मसाला टाकला हा बघ. आणि गाय हा आहे मीठ मसाला आपला. हा मग उघडून दाखवतो तुम्हाला. ए तू काय केलं असा? बघ पाणी सगळं लागलं.
अरे पाण्यात होता.
तर मी खोलतो. हा आंबा फोडून द्या.
हा घे.
हा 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 बघा इकडे आहे आपला तिखट मीठ मसाला.
हा घे. ते मात पण आहे.
ये हवा असला ते आणून कोण देणार नाही.
बघा रे कसा दिसतोय. अरे हा तयार झालेला
पिकत पिकत आलाय.
नाब्या तसा झालेला हा काय
या गाय जणू आंबे खायला,
आणि हा घे मग कोय द्या आणि
मंडळी या आंबे खायला.
हा, घे. अरे मग कोय दे. कोय हवे म्हणून कोय शिवाय जीवन नाही रे.
काय अरे
ये हळू रे, मार ना हळू रे.
ठसका लागला.
तो पण लाल झाला.
तर तुम्ही कधी गावाकडे येऊन आंब्याचा असा आस्वाद घेतला असेल तर नक्की कमेंट करा.
केलडी केलडी
हा हा तर तुम्ही कधी इकडे गावाकडे येऊन असा आंब्याचा आंबे खाण्याचा व्हाळामध्ये असा आंबे खाण्याचा आस्वाद घेतला असेल तर नक्की कमेंट करा. चला आता मस्त आंबे वगैरे खाल्लेले आहेत आणि आता पोहायला जाऊया आपण. <laughs>
म्हणजे मी ते मेलो ना, ह्या टायमिला ना तूच बुडवणार पहिला.
तो देखावून गाण
आणि ते मेलो ना तू ह्या टायमिला ना तूच बुडवणार. काय काय सगळ्याच गायब करणार.
मग चल वाडी ह्या इथे हा सगळा बंद करून जाऊ.
आणि मी जर मेलो ना खात्मा करेन.
हम्म. <laughs> इथे यश पण देणार नाही.
टायमिंगला वाटते ना पहिला म्हणजे गायब करणार, सगळ्यांनी संपवणार असं एका एका.
का अरे काय
ना खुळा भारी भारी
गड्या बस ते माझ्या फेक
मी काय घेतो?
कधी कोणी कोणी टाकला
हा खोळा धक्का लागला ना
ओय
आईला तसं काय वाटत नाही, पाण्यात गेलो की तोंड कसं पण तुटतं.
संपले की कापा
संपले.
कुठे गेले मला काय झालं आपल्या खूप मला बेका दोन का
हम्म. झाला भारी झाला भारी.
सालाबाद प्रमाणे साला भारी आहे.
ओय तिकडे त्या कोपऱ्यात जा, त्या कोपऱ्यात जा, त्या कोपऱ्यात जा, त्या कोपऱ्यात जा.
किती होते?
जोरात फेकायचा.
गरज जा क्या आहे.
मागताय माझ्याकडे फेक.
हो हो
हे हवाय काय कोणाक?
आहे बघा आहे बघा आहे बघा, थांब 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 थांब.
ए हवाय.
हे बघा हे बघा कशी कोय केली आहे ती.
हातात नाही जोरात टाकलं बघ.
<laughs> हा आता मीठ मसाला आपण ठेवूयात, कारण का पुढल्या कधी आलो तर तो उपयोगी होईल.
तर आता आंबे वगैरे खाऊन झालेले आहेत ना, आता पोहायचा आनंद घेऊयात आपण. चला
तुम्ही या म्हणजे
तर तुम्ही या पोहायला आमच्याकडे.
हॅलो सोड वरती गेला पाय गोळा आला.
हा पडली थोडी. ते असं सगळ्यांनी टाकूया पे ही सूट, सगळ्यांनी टाकूया पाठोपाठ.
हात वर काप. मी टाकलो.
हा पाठवा चला.
ए एक फेक कॅच फेक. हो जडेजा. चल जडेजा. अरे मास्टर नाही तू केला.
केली आता.
हा पोटभर खाणार आहे.
ढेंगा कापू नको, अशी फाटतात एकच टाकू.
चला चला माया एका पाठोपाठ.
चला माझी फाटतात ना रे डेंगा. कोणी फाकवला ना सर? पहिला कोण टाकताय?
कानापासून सुरुवात.
ए साबण उचला रे, साबणावर उलटी उडी.
थांब थांब, साबण लावतो जरा.
इथनं कसा कसा बसतो? पडलं पण.
ए मी इथला टाकतो.
अरे माया
ए मी इथला लावून टाकतो.
हा नको, इथूनच बांधायला सुरुवात करू.
लवकर मरत ना यार. चल
इथनं इथनं मग तुझी ओमछाप पडली. चल टाक.
टाक म्हणजे लहान आनंद आता तू
अरे कसे
खाली मग वरती उभा राहा.
मागच्या उंच पाण्यात घेतला होता.
हा इथे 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 काटा उभा राहा पूर्ण.
मी शिकीन रे दोन तीन दिवसांनी.
खाली बा. हा उलटून टाकात मरणार आहे.
त्याचा बाजार संपणार आणि उठे थांब.
उठू आतू शिकवतो का?
अरे थांब.
काय मला कमी टाकतो पहिले आता.
काचा असतो मला मार.
मला तोंडा पाय बसती. तू लगेच टाकू नको, मी इकडे आल्याशिवाय. काय साठी
काय तुझे काय होतं?
तू टाकू शकतो. नको नको, गुरु टाकतो पहिला.
उठा, मी शिवून टाकतो पहिला. थांब थांब, पहिला शिट्या गुरुच्या मागून
काय काय बाजूला.
मुसंडा.
हा.
हा तर म्हणजे आता आम्ही अशी शर्यत लावलेली आहे, जो कोण शेवट वरती येईल तो आपण बघूयात.
शेवट वरती त्याला हा बॉल देणार माझा.
म्हणजे पाण्यामध्ये बुडून राहण्याची काय ती ही स्पर्धा स्पर्धा सराव.
सराव सराव एक ते मन दाखवू माझे काम कर पाय दाखवू.
थांब थांब येवा
बसायला का बघ.
ये ये एक
दोन थांब जरा, श्वास कोणला. एक थांब. एक तीन दोन.
तुला इथं आम्हाला माझे बस.
थांब जरा झाला काय करताय?
मला कशी चुकल्या मन
एक ये ये येवा, तू काय चाललं तिकडे?
हा बाई ते एकामेकात दाबून ठेवूया काय?
झाला
खाली हात टाका.
एक
थांब, असं येत आहे रे, असं येत आधी. हा एक होईल आता. एक
एक दोन तीन. म्हणजे आता आम्ही व्हिडिओ बघतोय कोण वर लास्टला आलाय तो,
आणि तुम्ही म्हणा
कमेंट करून सांगा.
आणि तुम्ही कमेंट करून सांगा कोण वरती आला तो.
कमेंट करा.
चला आधी आम्ही व्हिडिओ बघतो आधी कोण वरती आला.
चलो चलो बस चलो हम जाते चलो चलो.
चलो तर मंडळी आता आंघोळ करून, माझी आंघोळ करून झालेली आहे आणि आता इकडे यांची अजून आंघोळ करून काय आटपतच नाही. आणि आता इकडचं एक हे सांगतो तुम्हाला गोष्ट तुम्हाला. हे बघा इथलं वैशिष्ट्य काय माहित आहे, हे ते हे बघा ही ते कोंड आहे कशी, आणि एक मध्ये असं कातळ आहे. हे बघा असं, हे असं कातळ आहे, ते असं पुढपर्यंत असं तिकडेपर्यंत गेलं असं. आणि ह्याच्या इथे खाली दोन फुरूच खाली एक म्हणजे हे आहे काय बोगदा म्हणू शकतो आपण, दरवाजा आपण म्हणू शकतो त्याला.
दरवाजा
आम्ही त्याला दरवाजा म्हणतो. दरवाजातून जाऊया चला जाऊया चला.
आता.
नाही तो
आणि आता तेच आता हे बघा, तिकडून उडी मारणार आणि खाईकडून बाहेर येणार. मना गेला वाटतं आपला.
येऊन दे बाबा.
आला आला आला.
मने मेल्यावर ते एक बापाचा
हे बघा इथून वरती येत आहे ते, इथून
तर मेला की आला.
वगैरे असताना तर मस्त मजा आली असती. खालून तुम्हाला दाखवता आलं असतं कसं काय आहे ते. शनिवारी आपण शनिवारी परत एकदा येऊ आंघोळीला, तेव्हा आपण सर्व सेटअप करून घेऊन येऊ, तेव्हा तुम्हाला दाखवतो.
मना सगळं असं आहे.
चला
नाही नाही
जाऊया ना.
आम्हाला चपला धुतो.
हम्म चपला धु, आपला मुळे चपला धुतो.
हा गरम पाणी आहे रे, वरच्या गरम पाण्यात जाऊया.
हा
वरच्या गरम पाण्यात
तर मंडळी अशा प्रकारे आजची आपली व्हिडिओ इथे संपूयात. तर मंडळी तुम्ही इथपर्यंत बघत असाल तर तुम्हाला नक्कीच आजची आपली व्हिडिओ आवडली असेल.
कशाला कडू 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 म्हणजे करू
व्हिडिओ आवडली असेल तर लाईक लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्की कमेंट करून सांगा. चला तर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर म्हणजे भेटू तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या तोपर्यंत टाटा बाय बाय. चला
लाईक करा.
भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.
चांगलं नाही.